नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
विधानसभा निवडणुकींपासून चर्चेत असणाऱ्या एस टी महामंडळाच्या दरवाढीला अखेर नव्या वर्षात मंजुरी मिळाली आहे. एस टीने प्रवास करणाऱ्यांना आता अतिरिक्त पैसे मोजावे लागणार आहेत. एस टीच्या तिकीट दरांमध्ये पंधरा टक्क्यांनी वाढ झाली असून याबाबत सोलापूर बस स्थानकातून एस टी प्रवाशांच्या प्रतिक्रिया आल्या आहेत.
प्रमाणात काय वाटतंय?
काय आता एस टीचं तिकीट वाढून एकीकडे देऊन एकीकडे वसूल करायचं काम चाललंय आणि काय अं, लाडक्या बहिणीचं ती पैसे देऊन एस टीला तिकीट वाढवून कुणी कुणा कुणी कोण वसूल करायचं आणि काय.
हम्म. कुठे चालला होता?
वडापूरला चालला.
किती आहे तिकीट आता?
अं, आम्हाला चाळीस रुपये आणि गणेशला ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये तिकीट आहे.
आता वाढतंय मग आता चाळीसचं.
ऐंशी रुपये.
चाळीस ते पंचेचाळीस
हां, वाढतंय मग आता असं म्हणलं काय इकडून नाही इकडून वसूल, इकडून व द्यायचं आणि इकडून वसूल करायचं असं आहे. मग काय करायचं, वाढल्यावर जाणं येणं तर करणं भागच आहे, करावं तर लागणारच आहे. मग काय.
नाव काय?
माझं नाव सविता नागनाथ कांबळे.
म्हणजे फुकटमध्ये आहे ना.
हां, बोला बोला, असू द्या असू द्या, बोला बोला.
हा, अंकुश नामदेव वाघचौरे.
नाव सांगा तुम्हाला. सध्या एस टीची भाडेवाढ झाली आहे पंधरा टक्क्यांनी.
वाढवायला नाही पाहिजे सध्याला तर, कारण परिस्थिती अजून ही नाही, पाऊस काळ कमी आहे, त्यामुळं अजून एक दोन वर्ष त्यांनी हे करावं.
हां. हं.
मग त्यांनी पंधरा टक्क्याचे पाच टक्के वाढवावं.
अच्छा.
हां, म्हणजे एकदम पंधरा टक्के म्हणजे लोकांना हे होणार नाही.
मग सध्या सोयीसुविधा कशा आहेत एस टीच्या?
व्यवस्थित आहेत सगळं एकदम.
बरं.
गाडी पॅसेंजरला काय त्रास नाही, काय नाही.
हं.
पहिल्यासारखं ड्रायव्हर पहिलं कसं बोलतो जरा उगराट बिगराट, असे व्यवस्थित प्रेमानं आणि मायानं बोलतात.
बरं.
कारण मी पुणे फिर फिरतो ना, तर व्यवस्थित सगळं त्यांनी हे करतात.
हं.
पहिलं कसं गाडी उभा करत होते, हे तिकडं जा रे, नंतर गाडी रे, असे होते.
हं.
आता तसं नाही, आता सगळं व्यवस्थित त्यांनी करायला लागलेत.
हं, हं.
म्हणजे फरक पडला आहे.
बरं.
शंभर बघा पंच्याहत्तर टक्के फरक आहे ड्रायव्हर कंडक्टरमध्ये.
बरं, पण भाडेवाढीचं?
हा, भाडेवाढीचं पाच टक्के वाढावं, म्हणजे एकदम वाढलं नाही लोकांना पण हे झालं पाहिजे ना, का सगळेच काय ही नाही ती महागाईच्या मानाने ती बरोबर आहे दहा टक्के, पण पण जरा ही वाटते.